साहेब, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपण आलात, आपल्या काय भावना आहेत?
नाही, नक्कीच आज धुळ्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या संदेशभूमीला खरं तर कालपासूनच आम्हाला हे कळलं याबाबत, आणि सैंदाणे साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी इतक्या मेहनतीने हे सगळे पुरावे गोळा करून त्यावर पुस्तकसुद्धा प्रकाशित केलं. बाबासाहेबांचं अस्तित्व किंवा निवास ज्या ठिकाणी राहिलं ती भूमी किती पावन आहे, पवित्र आहे, आणि तुम्ही सर्व लोक ज्या पद्धतीनं हे स्मारक संरक्षित व्हावं, स्वप्नातलं स्मारक उभं व्हावं, इथं अनेक विद्यार्थ्यांना जीवनाची दिशा मिळावी याकरता जे प्रयत्न करत आहात ते नक्कीच वाखाणण्यासारखे आहेत. ह्याबद्दलची माहिती फार कमी लोकांना मला वाटतं महाराष्ट्रात माहीत असावी, कारण ज्या पद्धतीनं प्रचार प्रसार व्हायला पाहिजे विशेषतः महाराष्ट्र शासनाकडून तसा झालेला नाही, हे फार खेदाची बाब म्हणावी लागेल. याबाबत स्वतःच मी माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत काही मिनिटांपूर्वी बोललो. आज प्रयत्न करतो त्यांना इथं आणण्याचा, कारण शेवटी तेच महाराष्ट्राचे फायनान्स मिनिस्टर आहेत आणि यामध्ये जर लक्ष घातलं गेलं आणि थोडासा विकास आराखडा जो तुम्ही तयार केला आहे त्याला जर निधी उपलब्ध झाला तर मला असं वाटतं हे महाराष्ट्राला जसं चैत्यभूमी आहे, दीक्षाभूमी आहे, तशी संदेशभूमीसुद्धा मला वाटतं यानंतर महाराष्ट्रात सर्वांना दिशा देणारी ठरेल. आज माझ्यासोबत प्राध्यापक सुनील मगरेजी जे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, माझे सहकारी महेंद्रजी शिरसाट आणि सर्व आम्ही जे आंबेडकरी अनुयायी आहोत आज इथं नतमस्तक झालो. बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी या ठिकाणी आहेत, त्यामुळे नक्कीच या स्मारकाचं जतन, संवर्धन आणि एक विकास आराखडा तयार व्हावा अशी भावना आमची आहे. त्याशिवाय हे महाराष्ट्राच्या पटलावर येणार नाही.
बरं, ह्या पावनभूमीला स्मारक होण्यासाठी बरेच प्रयत्न झालेत आणि त्या संदर्भातला प्रस्तावही शासन दरबारी आहे, त्यासाठी आपण काही प्रयत्न कराल का?
खरं तर काल रात्री आम्ही धुळ्याला जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आल्यानंतर रात्री हे सर्व घटना माहीत पडली. आता समजते की विधिमंडळ म्हणजे मंत्रालयामध्ये प्रस्ताव त्या बेंचवर आहे, पण त्या संदर्भात अर्थमंत्र्यांना जर अवगत केलं म्हणजे अजितदादांना, तर ती माझा तोच प्रयत्न आहे, दादांना माहीत पडलं तर ते पटकन हा हे काम मार्गी लावतील, कारण फार मोठी गोष्ट शासनाच्या दृष्टिकोनातून पैशाच्या म्हणजे आर्थिक ती नाही आहे. अनेक ठिकाणी आपण पैसा त्या ठिकाणी देतो, जसं आता भीमा कोरेगावचं स्मारक असेल.